पहिला दिवस आहे, मोठा उपक्रम राज्यभरात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आपण आपल्या विभागामार्फत केला जातो, काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज विद्यार्थ्यांचा प्रवेश शाळेमध्ये सुरू होतो आहे आणि या निमित्ताने स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय devendra fadnvis साहेब, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यापासून तर सर्व सन्माननीय मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार महोदय, सर्व सन्माननीय आमदार महोदय आणि स्थानिक पातळीवरचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्याच्यासोबतच विभागाचे सर्व अधिकारीगण, स्थानिक पातळीवरच्या शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ या आणि इतर विभागांचे अधिकारीगण आज विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसाचं स्वागत करण्याच्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं की अशा या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक उत्साह त्या ठिकाणी द्विगुणित होईल आणि आजच्या दिवसापुरतं हे स्वागत राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये त्या शाळेच्या काही अडीअडचणी असतील, त्या शाळेमध्ये काही सुधारणा करण्याची गरज असेल, विद्यार्थ्यांच्या काही सकारात्मक सूचना असेल, त्या सर्व गोष्टींचं निराकरण करणं आणि एकंदरीत गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा संपूर्ण विभागाच्या वतीने त्या ठिकाणी नियोजन आणि मानस आहे. की आज बागलाण तालुक्यातल्या तुंगण गावामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व गावकऱ्यांनी मिळून विद्यार्थ्यांच्या स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. अनेक चांगले उपक्रम यापूर्वीच या शाळेमध्ये संपन्न झालेले आहेत. मी त्या सर्व शिक्षक बांधवांचं, शाळे शिक्षण व्यवस्थापन समिती, माननीय सरपंच महोदय, त्याच्यासोबतच संपूर्ण गावाचं या ठिकाणी आभार व्यक्त केलेलं आहे, त्या गावाचं अभिनंदन केलेलं आहे. मला वाटतं की मी पण स्वतःला भाग्यवान समजतो की या शाळेमध्ये येण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली. खूप चांगल्या गोष्टी शिकायला पण मिळाल्या आणि येणाऱ्या काळामध्ये राज्यव्यापी ते उपक्रम आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे राबवणार आहोत.
दादा,
शालेय शिक्षण.
शालेय शिक्षण सेवक जे होते ते पद
शिक्षण सेवक हे पद जे रद्द झालं का?
कुठे रद्द झालाय?
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण अंतर्गत काहीतरी त्यांना.
युवा प्रशिक्षण अंतर्गत.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण हे प्रत्येक विभागाच्यासाठी आहे आणि ही योजना जेव्हा आली होती तेव्हा ती 6 महिन्याच्या कालावधी करता होती.
परंतु एक विशेष बाब म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या 6 महिन्याच्या योजनेला त्याच्यामध्ये जे काही युवा प्रशिक्षक आहेत तर त्यांच्यासाठी 11 महिन्याचा कालावधी केलेला आहे. त्या योजनेमध्ये अपेक्षित असं आहे की साधारणपणे हे काही फक्त शिक्षण विभागामध्ये नाही आहे, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहे. त्या विभागामध्ये त्या युवा प्रशिक्षणार्थींना अनुभव येईल आणि भविष्यामध्ये त्या अनुभवाच्या गाठीवर त्यांचं आणखी चांगलं मार्गक्रमण.